आपल्याकडे येण्याच्या आधी काय काय त्रास होत होता तुम्हाला?
मणकेचा.
आपल्याकडे किती दिवस झाले तुम्ही थेरपी घेताय?
एक आठ दिवस.
आठ दिवसात किती फरक वाटतोय तुम्हाला?
ऐंशी नव्वद टक्के.
नव्वद टक्के फरक वाटतोय.
हम्म.
अं, याच्या आधी काही कुठं हॉस्पिटलला वगैरे गेला होता?
केलं दोन तीन ठिकाणी केलं हॉस्पिटलचं.
काय फरक वाटत होता?
काय नाही.
आता इथं आठ दिवसामध्ये कसं वाटतंय?
मोकळं वाटतं एकदम.
एकदम मोकळं वाटतंय. तुमचं मूळ गाव?
राजस्थान.
आता एकदम फ्री आहे, वाकाला वगैरे येतंय सगळं?
हम्म, नाही नाही, बात नाही, आता काय क्लिअर एकदम.
एकदम क्लिअर झालंय. आता वाकून काम केलं तरी त्रास होत नाही मणक्याला?
नाही नाही.
आता समाधानी आहे मग?
आहे.
नाव सांगा एकदा तुमचं पूर्ण.
महेश प्रभूलाल माळी, मुक्काम पोस्ट बावळा.